नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आठवणींची साठवण. संध्याकाळचे 5 वाजलेत. सूर्य आकाशाची साथ सोडून पाहतोय. आजपर्यंतच्या आयुष्यात माझ्या मनाला प्रसन्न वाटणारी ही संध्याकाळ आता मात्र आयुष्य अंधाराकडे वाटचाल करत असल्याचं जाणीव करून देत आहे. असं वाटतंय सूर्य आपली कला कुशलता दाखवत माझं मन त्याच्याकडे वळवू पाहत आहे. सूर्य मावळतानाही आपल्या निरोपातूनही काहीतरी संदेश देऊ पाहतोय. आकाश आपल्या आजच्या दिवसाच्या निरोपाची ती लाल तांबूस छटा सोडून माझा लक्षभेदक नजरेचा अंत पाहत असल्याचं मला जाणवतंय. कदाचित माझ्यासारखंच तुमचंही झालंय असं त्याचं म्हणणं असावं. अगदी त्याच्यासारखंच आमचं आयुष्यही आता आम्हाला निरोप देऊ पाहत आहे. शेवटच्या काही क्षणांना मनमुराद जगण्याचं आव्हान देत असावं असं वाटतंय. सूर्यास्ताच्या या छटा पाहण्यास आणि नजरेत साठवण्यासाठी कधी काळी वेडा असलेलो मी आज मात्र त्याच्याकडे तिरस्कारी नजरेने बघतोय. म्हणून माणूस तोच आहे, पण नजर मात्र लोप पावत चाललेली आहे. कदाचित मानवी स्वभाव असावा आणि हे खरंच आहे. काळानं रूप बदलणं वैश्विक सत्य आहे. नाहीतर जिवंत असून पण मेल्याचा अनुभव मिळत असतो. आज हा मावळता सूर्यसुद्धा मला त्याची जाणीव करून देतोय. त्यामुळे मला त्याचा तिरस्कार वाटत असावा. मी या सूर्याच्या त्या रूपाला बघून माझ्या आयुष्याच्या शेवटच्या काळाचं म्हणा किंवा आतापर्यंतच्या अस्तित्वाचं तथ्य समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. हाच सूर्य पाहण्यासाठी मी माझ्या पूर्वायुष्यात रविवारच्या दिवसातले काही तास राखीव केले होते. त्याला पाहण्यासाठी कितीतरी गोष्टींना मी आतापर्यंत टाळलं होतं आणि त्याच दिवसासाठी पूर्णत्वाचं हे रूप अनादी काळासाठी डोळ्यात कैद करून अनुभवलं पण आहे. पण आता जेव्हा मी स्वतः याला टाळू पाहतोय तर हा माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग असल्यासारखा वागतोय. माझ्याच घरच्या मागच्या अंगणात त्याने पण स्थान पक्कं केलंय. घरच्या मागच्या अंगणात त्या दोन उंच उंच नारळाच्या झाडातून तो आमच्याकडे डोकावू पाहत असतो. त्याचं ते मावळतं रूप घेऊन कदाचित त्याचं ते शेवटचं ठिकाण असावं असं वाटतंय. तिथे स्थिर होऊन नदीच्या त्या संथ पाण्यात आपल्या अगणित छटा तो उंचवतोय आणि पाण्याची रंगहीनता नष्ट करतोय. आम्हाला मात्र त्याच्या या कलेचं आताही फार कौतुक वाटतं.
आम्हाला म्हणजे मला आणि शारदाला. शारदा माझी बायको आणि माझ्या रोजच्या संध्याकाळी सोबत करणारी सोबतीण. आमचं आता हे रोजचं रुटीन झालंय. संध्याकाळचे 4 वाजले की घरच्या मागच्या अंगणात येऊन मस्त शांत आणि प्रसन्न वातावरणात गप्पा मारत बसणं, पक्ष्यांचे आपल्या घरट्याकडे जाणारे थवे पाहत ते सुखद क्षण अनुभवणं, एकमेकांच्या सोबतीनं. वार्धक्याकडे हळूहळू पावलं टाकताना आयुष्याच्या काही शेवटच्या क्षणांना आणि आठवणींची साठवण करतो आहोत. प्रत्येक क्षणाला आनंदाच्या नवीन परिसीमा भेदण्याचा निष्फळ प्रयत्न करतोय. शारदाच्या सोबती घालवलेले 30-40 वर्षाचा काळ पुन्हा नव्याने जगण्याचा प्रयत्न करतोय. 35 वर्षापूर्वी लग्न करून घरात आलेली शारदा आजही तशीच असल्यासारखी वाटते. फक्त आता वयानुरूप शरीरावरच्या त्वचेच्या सुंदरतेची जागा आता सुरकुत्यांच्या जाळ्यांनी घेतली आहे. दोन ओठांमधील ती दंतपंक्ती मात्र अजूनही तग धरून आहे आणि ते दोन बदामाच्या आकाराचे डोळे थोडे खोल गेलेत, पण चष्म्याच्या आधाराने आपलं काम मात्र आधुनिक CCTV सारखं चोख बजावत आहेत. आणि ते काळे भोर केस ज्यांच्या मी काही वर्षापूर्वी प्रेमात पडलो होतो ते आज रेशीमच्या पांढऱ्या शुभ्र धाग्यासारखे दिसत आहेत. पण त्या गोल चेहऱ्यासमोर येणाऱ्या त्या दोन पांढऱ्या बटा मनाला अजूनही रुंजू घालतात. माझ्या समोरच्या झोपाळ्यावर बसलेली ती आजही त्या मावळत्या सूर्याकडे बघून त्याला काहीतरी विचारते असं वाटतंय. झोपाळ्याच्या मर्यादित आंदोलन कक्षेप्रमाणे तिच्या जीवनाच्या कक्षाही तिला मर्यादित असल्यासारख्या वाटत असाव्या. तिची ती सूर्याकडे बघणारी एकटक नजर काहीतरी शोधू पाहतेय का? मला त्या चष्म्याच्या अधून त्या दोन डोळ्यात पाणी तळताना दिसतंय. काय कारण असावं? सूर्याकडे एकटक बघितल्यामुळे का मनातल्या अपेक्षा मनात दाबून ठेवाव्या लागताहेत म्हणून? कोणाकडूनही कशाची अपेक्षा ठेवायची नाही हे आमच्या आयुष्याच्या वृद्ध अवस्थेकडे वळतानाच ठरलं होतं. कारण अपेक्षा ठेवली म्हणजे ती पूर्ण होईलच असं काही ठरलेलंच नसतं. अपेक्षाभंगांचं दुःख आम्ही या उतारवयात पैलू शकलो नसतो, म्हणून त्याकडे बघणंच बॅन केलं. बुद्धी स्थिर असते, परंतु मन मात्र पुन्हा त्याच वळणावर येण्याआधी बुद्धीच्या विरुद्ध चालण्यास प्रवृत्त करतं आणि बुद्धी आणि मन यांच्यातल्या संघर्षातून मनाची विचलता वास्तव्याच्या पिंजऱ्यात कैद कराव्या लागत नाहीत. मनाची भोळी भाबडी समजूत काढणेही कठीण होऊन बसतं. सरते शेवटी मनुष्य प्राणी आयुष्यभर आशा, अपेक्षा आणि आकांक्षांवरतीच जगतोय.
आमची दोन्ही मुलं म्हणजे मुलगी दिल्लीला तिच्या कुटुंबियांसोबत राहते आणि मुलगा बंगळुरूला नामांकित कंपनीत कामाला लागला आणि कायमचा तिकडचाच रहिवासी झाला. आमच्यामुळे त्याच्या कुटुंबातली प्रायव्हसी अडचणीत नको यायला म्हणून आम्ही स्वतः आमच्या पुण्यातील फार्म हाऊसवर राहतो. एकमेकांना एकमेकांचा आधार बनून आयुष्याची ती 40 वर्षे मुलांच्या संगोपनात, संसारात आणि भविष्याच्या सुखासाठी पूर्वनियोजन करण्यात घालवली. आता या वर्षात राहून गेलेले पुन्हा एकदा अनुभवायचं आहे. आता मुलं मोठी झाली आहेत. त्यांच्या निर्णयात समाधान मानणं आम्हाला क्रमप्राप्त आहे. पिढीतील अंतर आणि विचारांची तफावतीमुळे विचारांची कुचंबणा होऊन काही वेळातच परिणाम होऊ नये याची भीती मनाला कायम लागून राहते. आता फक्त होला हो आणि नाहीला नाही म्हणावं लागतं. माझ्याही गुडघ्यांनी पण आता पायांची साथ सोडली आहे आणि मधुमेह पण मागे लागून राहिलाय. डोक्यावरचा चंद्र आता पूर्ण झालाय. हाताचं थरथरणंही काही प्रमाणात वाढलंय. कधी एखादी वस्तू उचलताना ठेवताना पडलीच तर शारदाचं डाफरणं सहज सहन करावं लागतंय. आता बोटानं पेन धरून नीट लिहिताही येत नाही म्हणून शारदानं लॅपटॉपवरती लिहिण्याचा पर्याय सुचवलाय. तसं बऱ्याच सुखकारक आहे. माझ्या प्रत्येक गोष्टींवर शारदाचं अगदी बारीक सारीक लक्ष असतं. सकाळी उठल्यापासून ते रात्री डायबिटीसच्या गोळ्या घेण्यापर्यंत. आयुष्याच्या 60 वर्षापैकी लग्न होईस्तोवरच्या 25 वर्षात मला एकदाही अलारामशिवाय जाग येत नव्हती. पण लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत शारदाच्या धीरगंभीर आवाजाने मला आजही सकाळी वॉकिंगसाठी उठावंच लागतं आणि तिच्यासोबत चालत जावं लागतं. तिला तशी त्याची गरज नाही, पण माझ्या या गुडघ्यादुखीच्या त्रासामुळे ती मला सोबत येते. या वॉकिंगच्या मधल्या वेळात आसपासच्या एरियातल्या बऱ्याच गोष्टी, नवीन गोष्टी कळतात. या वॉकिंगच्या मधल्या वेळात आसपासच्या एरियातल्या बऱ्याच नवीन गोष्टी कळतात. विचार विनिमय होतो. सकाळी प्रभात प्रहरी ह्याच सूर्याची कोवळी किरणं अनुभवून आम्ही दोघे घरच्या पुढच्या अंगणात खुर्च्यात बसून टीपॉयवर ठेवलेला तिने केलेला चहा पीत मी पेपर वाचत आणि स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भाजी निवडण्याची तयारी चालू असते. या अंगणात बसून अंगणातल्या त्या सुगंधी फुलांना न्याहाळणं चालूच असतं. नवीन झाडं लावण्याबाबत, लावलेल्या झाडांना पाणी देणं याविषयी चर्चा चालू असते. मी म्हणत असतानाही स्वयंपाकासाठी बाई आणि झाडाची देखभाल करण्यासाठी एखादा माळी ठेवावा म्हणून तर तिच्या त्याला स्पष्ट नकार असतो. तर ती म्हणते, आपण कशासाठी आहोत? आपल्याला काय कामं आहेत? दिवसभर तर मोकळेच असतो आणि वेळ घालवण्यासाठी संधी सापडत बसण्याची गरज काय करायची?
की ही कामं आनंदाने आजही तिची ती उमेद आम्हाला जगणं सोपं करते. स्वयंपाक करताना कधी चष्मा लावायची विसरली तर खिचडीत कधी तांदुळापेक्षा खड्यांचीच मात्रा जास्त जाणवते आणि एखाद्या दिवशी खिचडीत एकही खडा नसेल तर आज माझ्या दातांचं अस्तित्व चेक करण्यासाठी टाकावयाचा खडा टाकायचा राहिला वाटतं असं विचारलं की चष्म्यातून लटक्या रागाचा भडीमार करणारे डोळे बाहेर येऊन पाहतात. सकाळी कधी प्राणायाम करताना किंवा योगासन करताना माझ्या एखाद्या हाताला किंवा पायाला वात येऊन तो पूर्वस्थितीत येऊच तर तेव्हा दोघांचीही घाबरगुंडी होऊन जाते. अशावेळी वाटतं कोणीतरी जवळ असावं, आपलंसं करणारं, काळजी करणारं. अशा अवस्थेत कोण आजारी आहे आणि कोण कोणाची काळजी घेतंय हेच समजत नाही आणि पुन्हा वास्तवात परतावं लागतं. कधी सणवाराला मुलांचं आमच्याकडे येणं झालं तर त्यांच्या त्या लहानग्या चिल्ल्यापिल्ल्यांच्या निमित्ताने की होईना मलाही शारदाच्या हातचा घरी तयार केलेला केक खायला मिळतो, पण तोही शारदाची नजर चुकवून. कधी कोणत्या कार्ट्याने मला खाताना पाहिलाच तर मग मला शारदासमोर जायची हिंमतच होत नाही. पण माझ्या मुलीची ती लहान चिऊ मला थोडा केक आजीची नजर चुकवून घेऊनच येते तेव्हा खूप बरं वाटतं. या काळात मुलांचा घरभर होणारा दंगा घर असल्याची जाणीव करून देत नाही तर महिनोमहिने इथं चिरंतर शांतता नांदते. वस्तूंचा अबोल गुण माणसांची उपस्थिती दर्शवते आणि याच लहानग्यामध्ये आम्ही आमच्या मुलांची छटा पाहतो, त्यांना जवळ घेऊन कुरवाळत बसतो. रात्री झोपण्या अगोदर मी पुस्तक वाचतो आणि शारदा ती तिची महिन्यासाठी प्रकाशित होणाऱ्या मासिकांसाठी आणि पेपरमधील पुरवण्यासाठी लेखन करते. दिवसभरचा मानसिक थकवा दूर करण्यासाठी आमच्यासाठी हाच एक मात्र मार्ग आहे. दिवसभराच्या विचारांचा रात्री अंथरुणावर पडल्यावर पूर्णविराम लागतो आणि उद्याच्या दिवसाची एक नवीन सुरुवात करण्यासाठी मनाची तयारी करावी लागते. आयुष्याच्या साठीत सुरू झालेले हे क्रमबद्ध जगणं कधी संपणार याची वाट बघत घालवणं फक्त आता हातात उरलंय. घरातल्या याच निर्जीव वस्तूंची हितगुज करून दिवसाची सुरुवात सांगता होते. शरीर थकलंय पण जीवन मात्र अजूनही बाह्य गोष्टींमधून मनाला पल्लवित करण्याचा प्रयत्न करतोय. आयुष्याच्या शेवटाला विखरू पाहणारं जीवनाचं हे सत्र आता झगडतंय. आपुलकीच्या दोन शब्दांनी विनू पाहतोय. आयुष्याच्या उत्तरार्धात 60पर्यंतच्या आयुष्याचा क्रमपट डोळ्यांसमोर पिंजून काढतोय. अनिश्चितच आयुष्याला कवेत घेण्याचा असफल पर्याय शोधत तो आहे. डोळे मिटू. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.